मार्केट जाणार 26,000 आणि ही न्यूज खरी आहे का? तर बघायचं आपल्याला अनालिसिस करून की 26,000 मार्केट जाणार, पण ते कधी जाणार. थोडंसं आपण ओव्हरऑल बऱ्याचशा मार्केटचा विचार करूया. सुरुवात आपण करूया डाऊ जॉन. डाऊ जॉन जर तुम्ही बघितला तिथे, तर इथे एक पॅटर्न बनतोय आणि या पॅटर्नला तुम्हाला फॉलो करावं लागेल. आणि हे फॉलो कधी होणार? प्रत्येक वेळी आपण ज्यावेळी ब्रेकआउट मिळतो, बघा हा ब्रेकआउट मिळणार, त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट मिळाला पण त्याचा कन्फर्मेशन झालाय का? तर नाही. कन्फर्मेशन काय होतं? ब्रेकआउट, कन्फर्मेशन, नंतर रिट्रेसमेंट आणि नंतर वरती. हे प्रत्येक वेळी मी शिकवलेलं आहे. आता इथे बघूया आपण, जर का हा ब्रेकआउट झाला तर चांगल्या लेवलला डाऊन चाललाय आणि येणाऱ्या महिन्यामध्ये क्वार्टरली रिझल्ट सुरू होतात. म्हणजे आता करायचं काय ते आपण येणाऱ्या दिवसामध्ये बघायचं आहे. नमस्कार, equity bajar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आपल्या मार्केटमध्ये ट्रेंड बुलिश आहे की बेरिश आहे हे ओळखणं खूप सोपं आहे. बऱ्याच वेळा मी ते शिकवलं सुद्धा, पण प्रत्येकाला तो ट्रेंड पकडता येत नाही, म्हणून बरेचसे लोक आपले लॉस होत असतात. आता आपल्याला पोझिशनल जर का जायचं असेल तर पोझिशनलला आपण काय करणार आहे बघा, इथे आपल्याकडे सुद्धा एक पॅटर्न बनतोय. कोणता आहे? इंडेक्स फ्युचरचा. आता हा इंडेक्स फ्युचर जर का तुम्हाला कॅल्क्युलेशन अजून काही आहेत ते कसे करायचे तुम्हाला मी दाखवतो. आता इथे ब्रेक कुठे होणार? या लेवलला, म्हणजेच 25,000 या लेवलला कुठेही जर का तुम्हाला ब्रेक झाला तर आपण काम करणार आहोत. म्हणजे 25,600 च्या वरती मला क्लोज हवाय. आता 25,600 जर क्लोज हवाय तर हा कधी मिळणार आणि कोणत्या वेळी मिळणार ते आपण पहिलं जाऊन बघूया. इथे आपण फ्युचरचा चार्ट बघतोय. आपण जाऊया इंडायसेस स्पॉट वरती. स्पॉट मध्ये सुद्धा सेम, पण रेट काय आहेत? वेगळे आहेत. आता इथे तुम्हाला प्रॉपर बनतोय एक पॅटर्न. हा जर का पॅटर्न तुम्हाला फॉलो करायचा झाला तर बघा आता इथे काय होणार, पूर्णपणे ब्रेक होतोय. 25,542 आत्ता चालू आहे तुमचा स्पॉट, म्हणजे आपल्याला 600च्या वरती क्लोज पाहिजे. आता 600च्या वरती क्लोज होण्यासाठी ही एक्सपायरी किती तारखेला संपणार आहे? आज तारीख 13 आहे, 26 तारखेला, म्हणजे 13 दिवस आहेत. त्याच्यामध्ये हे 4 दिवस सुट्टी, म्हणजे कधी? आज फ्रायडे, सॅटर्डे, संडे, मंडे 3 दिवस सुट्टी, त्याच्यानंतरचे 2 दिवस म्हणजे 5 दिवस सुट्टी आहे. त्या 13 दिवसातून 5 दिवस गेले, 7 दिवस मार्केट चालणार आहे. या 7 दिवसामध्ये मार्केटमध्ये फक्त एवढ्यातच रॅली चालेल असं मला वाटतं.
आणि ही रॅली अशीच जर चालली, ब्रेकआउट तर मिळणं मुश्किल आहे, पण येणाऱ्या दिवसामध्ये ज्या दिवशी आपल्याला रिझल्ट सुरू होते त्या महिन्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळी मार्केट कधी अप कधी डाऊन, कधी अप कधी डाऊन चालू असतं. मग यावेळी एक तर मोठा ब्रेकआउट मिळेल आणि वरती जाण्याचा प्रयत्न करेल. मग आपण अनालिसिस कसं करणार ते बघूया. अनालिसिस करायला जाऊया आपण. त्या अगोदर हे टेलिग्राम चॅनल, टेलिग्राम चॅनलमध्ये इथे बऱ्याचशा लिंकमुळे प्रॉब्लेम झाले होते, बरेचसे फ्रॉड आपल्याबरोबर केलेले आहेत लोकांनी. जे कोणी आपल्या चॅनलचा दुसरा डुप्लिकेट बनवलेला आहे त्या चॅनल बरोबर बरेचसे लोक लॉस झालेत. बऱ्याचशा लोकांनी मला कॉल केले, पिक पाठवले, असं असं झालं, तर ते तुम्हाला सांभाळायला लागेल हे नक्की झालं. दुसरी गोष्ट, हे क्लब इन्व्हेस्टमेंट. क्लब इन्व्हेस्टमेंट बऱ्याचशा लोक विचार करत होते की सर हे तुम्ही नक्की काय टाकता, तर हे आमचे स्टुडंट आणि क्लब इन्व्हेस्टमेंट म्हणजे जे लोक अजिबातच त्यांना टाइम नाही त्यांच्यासाठी इथं आपल्याला हा ग्रुप आहे. त्याच्यानंतर हा ऑप्शन बाईंग, याच्यामध्ये सुद्धा हे पूर्णपणे आपण काय करतो, 3 किंवा 4 कॉल दिले असतील आज मी, आणि त्याच्यामधून एक ट्रेड ट्रिगर झाला बहुतेक, नो ट्रेड, मार्केट बुलिश आहे, फक्त सीए आहे आणि हा 25% एकच कॉल ट्रिगर झाला आणि पैसे मिळाले आहेत आणि त्याच्यानंतर मार्केट साईडवेज गेले, विषय इथं क्लोज झाला. आज आपल्याबरोबर जे नवीन लोक आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पुढे जाऊया आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. 26,000च्या वरती मार्केट घेऊन कसं जायचं ते आपण बघूया. आता हा तर आहे चार्ट या महिन्याचा, मग पुढच्या महिन्यात 26 जाणार का, तर पुढच्या महिन्यात पण जाऊ शकतं, या महिन्यात सुद्धा जाऊ शकतं. आता या महिन्यामध्ये तुम्हाला का जाऊ शकतं असं वाटतंय, इथे बघा 25,600च्या आसपास इथे हे मार्केट फिरेल असं मला वाटतं. याच्या नंतर काय होतंय ते बघूया. याच्या नंतर आपल्याकडे या बऱ्याचशा बँका आहेत आणि स्टॉक आहे, त्याच्यामध्ये ऍक्सिस बँकेचा ब्रेकआउट झालाय, आयसीआयसीआय बँकेचा ब्रेकआउट झालाय. आयसीआयसीआय बँक पोझिशनल स्विंग घेऊ शकतो 1350च्या टार्गेटसाठी. एचडीएफसी बँक प्रत्येकाला सांगितलं होतं की 1642च्या वरती गेला की तो बुल्लिश असतो, बुल्लिश आहे. आता 65 रुपयाच्या वरती सुद्धा क्लोज आहे, म्हणजे एक वेळ आपल्याला 84 क्लोज करून हवाय. 84 क्लोज करून झाला की मार्केट पुन्हा वरती घेऊन जायला एचडीएफसी बँक सुद्धा पुढे पुढे असणार. त्याच्यानंतर एसबीआय बँक सुद्धा आपल्याला 796च्या वरती क्लोज पाहिजे. टीसीएस क्लोज आहे. कोटक बँक, फक्त कोटक बँक आपल्याला बेरिश वाटते. त्याच्यानंतर बरोडा बँक बुल्लिश आहे, इंडसइंड बँक न्यूट्रल आहे, विप्रो बुल्लिश आहे. विप्रो सुद्धा पुढचं येणारं टार्गेट 600च्या आसपासचं मला दिसतंय, कारण 50चा ब्रेकआउट होता आणि 50चा ब्रेकआउट जर का 2 दिवस थांबला तर ते वरती जाणार आहे. म्हणजे काय होणार, जर का तुम्हाला हे स्टॉक सगळे प्लसमध्ये मिळतील तर निफ्टी सुद्धा वरती जायच्या तयारीत असणार. रिलायन्स फक्त आता तुम्हाला ज्या दिवशी बोनस इश्यू होईल त्याच्यानंतर मार्केट पुन्हा रिलायन्स पळायला लागेल. आता बोनससाठी फक्त बाईंग चालेल, फक्त बाईंग होणार याच्यामध्ये. रोजच्या रोज तुम्ही जर व्हॉल्यूम बघितला इथे बघा मिलियन मध्ये आहे रिलायन्सचा, बरोबर. त्याच्यानंतर HCL take मोठ्या ब्रेकआउट वरती आहे. बजाज फायनान्स, बजाज फायनान्स सुद्धा ब्रेकआउट झालेला आहे. लास्ट टाइम मी दिलेला होता 7200चा मोठा रेजिस्टन्स आणि आपण बाय केला होता 6800 रुपयांना. याचा अर्थ काय झाला, हा डबल ब्रेकआउट झालेला आहे. त्याच्यानंतर टेक महिंद्रा, श्रीराम फायनान्स, श्रीराम फायनान्स, त्याच्यानंतर एशियन पेंट, एशियन पेंटला 2900 रुपयाला सांगितलं होतं की जिथं मिळतो तिथे तुम्ही जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी घेऊ शकता. आज कुठे आहे बघा. याचा अर्थ काय होतो, तुम्हाला त्या ब्रेकआउटच्या लेवल आहेत त्या माहिती असायला हव्या असतात. आता बघूया, जर का ह्या ब्रेकआउट आहेत आणि पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला इथे निफ्टी ही ऑक्टोबर महिन्याची आहे, ऑलरेडी तिकडे या महिन्यामध्ये 100 रुपये जरी वरती मिळाले, आता चालू किती आहे 450, एक मिनिट कुठे चालू आहे 400, 363 आणि 432च्या आसपास, आणि इथे 495 म्हणजे 50-60 पॉईंट वरती आहे. जर का तिकडे तुम्हाला 100 पॉईंट वरती मिळालं तर इथून सुद्धा 100 पॉईंट तुम्ही वरती चला, 546, 646 एवढं जाणार ते, बरोबर. याचा अर्थ काय होतो, हा मोठा ब्रेकआउट होतो. आता ब्रेकआउट कसा होतो ते आपण बघूया. इथे ब्रेकआउट होणार आणि जसा हा ब्रेकआउट होणार त्या पद्धतीनं आपण त्याच्यावरती ट्रेड करणार आणि याच पद्धतीनं आपण येणाऱ्या दिवसामध्ये जे काही लेवल बघणार आहोत त्या लेवलवरती 25,687च्या वरती ऑक्टोबर महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट केलं या महिन्यामध्ये तर 26,200 आणि 26,300 टार्गेट पुढे मिळणार. फक्त आपल्याकडे 7च दिवस या महिन्याचे ट्रेडिंगला उरलेले आहेत, बरोबर. आता इथे आपण ट्रेड करूया मंगळवार. मंगळवारी तारीख किती असणार, 16, सोमवारी सुट्टी. आता एक मी व्हिडिओ दिलेला आहे तुमच्या सर्वांसाठी सांगतो, 1 लाखांचा पोर्टफोलिओ कसा बनवायचा. हा पोर्टफोलिओ जर तुम्ही बनवलात तर चांगल्या लेवलला पैसे मिळतात. त्याच्यानंतर आता एक नवीन व्हिडिओ येणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला खूप चांगल्या लेवलला पैसे कमवून देणार आहे. आणि बऱ्याचशा लोकांनी सांगितलं होतं की सर तुम्ही मला कमेंट केलेली आहे CAGR वरती व्हिडिओ बनवाच. आता तो व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तुम्हाला मिळणार आहे सोमवारी सकाळी, बघायला विसरू नका सोमवारी सकाळी. पुढे बघूया, हा व्हिडिओ तुम्हाला मी I button मध्ये देणार आहे, बघून घ्यायचा आहे. येणाऱ्या दिवसामध्ये हे जर का टार्गेट तुम्हाला मिळतंय 450च्या वरती तर इंट्राडे सुद्धा तुम्ही इथे करू शकता. 600 रुपयाच्या आसपासचं टार्गेट इथं मिळू शकतं. आणि इथे बघायचंय आपल्याला ट्रेड करण्यासाठी काय काय पॉसिबिलिटी आहेत. सेल साईडला जायचं असेल तर तुम्हाला 338च्या खाली सेल करायचं आहे तोपर्यंत नाही, आणि बाय करायचं आहे 450च्या वर. सी आणि पी साठी काम करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे आमच्या टेलिग्रामवरती. टेलिग्रामची लिंक तुम्हाला हवी असेल तर एकच काम करायचं, मला एका नंबरला हाय करायचंय. तो नंबर तुम्हाला इथे मला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलाच आहे, त्याचबरोबर मी आता देतोय 8693035711 या नंबरवरती हाय करा, येणाऱ्या लिंकमध्ये जॉईंट व्हा, ती लिंक ऑटोमॅटिक येते. व्हिडिओ आपण इथे थांबू. धन्यवाद.